शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम मिळावी तसेच पीक विमा कंपनीवर कारवाईसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांचा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी अधिकारी श्री ढगे यांच्या दालनात मुक्काम आंदोलन सुरू. बुलढाणा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी अधिकारी श्री ढगे यांच्या दालनामध्ये मुक्काम आंदोलन सुरू केले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावी व पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता तगडा पोलीस बंदोबस्त कृषी अधिकारी कार्यालयासमोर तैनात करण्यात आला आहे.
तुम्हाला तुम्ही काय अंडे उपायचे का इथं बसून?
नाही नाही, पण एवढं एवढं तपासणं शक्य होणार नाही साहेब.
का होईल? का होणार नाही?
त्याच्यासाठी किती लोक आहेत?
त्या पंचनाम्याचे फॉर्म हे तुमच्याकडेच पाहिजे, तुम्ही घेतले पाहिजे.
3.5-4 लाख. नाही, आम्ही ठेवायला पाहिजे ते, पण ते 4 लाख.
तुमच्या कृषी सहाय्यकाच्या सह्या नसताना त्यांनी खोटे पंचनामे केले, मोकळीक देता त्यांना तुम्ही विमा कंपनीला. आहे का तुमच्या लोकांच्या सह्या त्याच्यावर? तुम्हाला तरी माहित आहे का?
माहिती तिथं पण प्रकार त्या प्रकारात आपण असं सांगितलं की कृषी सहाय्यकाच्या सह्या नसतील तर आम्ही जे पंचनामे करतो आमच्या सहीचे त्याशिवाय.
अरे म्हणायला काय अर्थ आहे? ते पंचनामे पाहिल्याशिवाय कसं कळेल तुम्हाला? माझं काय म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही पंचनामे बघत नाही आणि एवढे पंचनामे पाहणं शक्य नाही, मग अन्याय नाही होणार का लोकांवर? समजा विनायकचं नुकसान जास्त आहे आणि त्याला कमी पैसे आले, कसं कळणार आपल्याला? कळणार कसं? त्यांचे लोक तुमचे लोक एका ठिकाणी तालुका वाईज बसवा ना पंचनाम्याचे फॉर्म घेऊन, तर एकटा थोडी चेक करायचे तुम्हाला. आणि ज्याच्यावर कृषी सहाय्यकाची सही नाहीये, जो पंचनामा फॉर्मच बोगस आहे, त्याचं काय ऍक्च्युअल नुकसान?
ऑफलाईन नुकसान बरोबर टाकलं, पण ऑनलाईन कमी टाकलं. बसा बसा बसा, थोडे मागे बसा. हा, जमलं जमलं जमलं. चालतं बसलं काय आता.
पैसे संपले, 9 महिने झाले पैसे टाकून, मागच्या वर्षीचे पैसे नाही,
बरोबर आंदोलन करण्यात
हक्काचे पैसे ना लोकांचे,
ते तर इन्कम झाले.
ते काय नाही, ते सामील आहे त्याच्यात. कृषी विभाग आहे, सामील विभाग कंपन्यांचा
ढगे साहेब, आपण तर मोठे मोठे आश्वासन दिले होते त्या दिवशी सेनगड राजाला, त्याचं काय झालं आता?
काय नाही, ते गर्विष्ठ गर्विष्ठ आणि अहंकारी माणूस आहे.
हा, म्हणजे 4 आणि 5 दिवस अन्नत्याग करून बघा बरं तुम्ही जरा. हा, एवढं केल्यानंतर जर तुम्ही अजूनही या पद्धतीनं तुम्ही गेंड्याची कातडी पांघरली तर काय करायचं?
अरे एक्झिक्युशन करणे यांचं काम आहे, त्या कंपनीकडून पैसे वसूल करून दे ना, हे सामील आहे त्याच्यात, कंपनीची भाषा बोलते.
केस करा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी कृषी अधिकारी कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या दालनातच आता मुक्काम आंदोलन सुरू केलेलं आहे. पीक विम्याची रक्कम अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नाही, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं काय म्हणणं ते जाणून घेऊ. मग काय सांगाल, आज हे आपण या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे, नेमकं काय मागणी?
नाही, शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा अजूनपर्यंत मिळाला नाही मागच्या वर्षीचा. नियम असा आहे की जेव्हा शेतकरी नुकसानीची तक्रार करतो तेव्हा 10 दिवसात पंचनामा आणि पुढच्या 15 दिवसामध्ये त्या शेतकऱ्याला रक्कम मिळाली पाहिजे. म्हणजे 25 दिवसामध्ये कारवाई पूर्ण झाली पाहिजे. आणि 25 दिवसात ही कारवाई झाली नाही तर पुढे 12% व्याजानं शेतकऱ्यांना परतावा मिळाला पाहिजे, कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, असा नियम आहे. मागच्या नोव्हेंबरला तक्रार केली आम्ही, फार फार तर डिसेंबर जानेवारीपर्यंत पैसे पडायला पाहिजे होते, अजूनपर्यंत पैसे नाही. दुसरा नोव्हेंबर आला. सातत्यानं आंदोलन करतो आम्ही, लोकशाही मार्गाने मोर्चे काढतो, आंदोलन करतो, अन्नत्याग करतो, हे कागदोपत्री आश्वासनं आम्हाला देतात. खरीपाचेच फक्त यांनी काही पैसे टाकले, रब्बीचे पूर्ण पैसे बाकी आहेत. आणि पंचनाम्यामध्ये मोठा घोळ आहे. यांनी काय केलं की कृषी सहाय्यकाच्या पंचनाम्यात सह्या नाही, शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये सह्या नाही, परस्पर पंचनाम्यामध्ये नुकसान कमी दाखवलेलं लोकांचं, कमी पैसे टाकले, एका शेतकऱ्याला जास्त टाकले, बाकी शेतकऱ्यांना टाकलेच नाही. प्रचंड मोठा घोळ आहे. पंचनाम्याची एक प्रत यांच्याकडे पाहिजे, दुसरी प्रत कंपनीकडे पाहिजे. यांच्याकडे एकही प्रत नाही पंचनाम्याची, कारण हे सामील आहे त्याच्यामध्ये, यांचं काळंबेरं आहे त्याच्यामध्ये.
आपलं या अगोदर बैठक झालेली होती मुंबईमध्ये, अजितदादा पवारांनी बैठक घडवून आणली होती. त्यावेळेस सांगितलं होतं की रक्कम ही 15 सप्टेंबरपर्यंत अकाउंटमध्ये येईल.
कृषी सचिवांनी सांगितलं होतं 15 सप्टेंबरपर्यंत रक्कम देऊ, परंतु अजून रक्कम आलेली नाही. आमचं म्हणणं आहे की रक्कम उशिरा टाकताय तर का टाकताय आणि उशिरा टाकताय म्हणून कारवाई झाली पाहिजे. हे म्हणतात एप्रिलमध्ये केंद्र सरकारचे क्लॉज बदलले. अरे पण एप्रिल येऊ द्यायलाच नाही पाहिजे ना. नोव्हेंबरची तक्रार डिसेंबरमध्ये पैसे, जानेवारीत पैसे, एप्रिलची कुठे वाट पाहताय तुम्ही? अहो, दुसऱ्या या वर्षीचा विमा घ्यायची वेळ आली आमच्यावर आता. आणि यांचे जे विमा कंपनीचे खाली पोर आहेत ना, हे 500-500 रुपये घेतल्याशिवाय नुकसान टाकत नाही. शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत मोठ्या प्रमाणात, पण हे SAO ढिला माणूस आहे, गर्विष्ठ आहे, भयानक, एक अहम आहे स्वतःला अधिकारी असल्याचा, मस्ती आहे, पैसे खातात हे कंपनीकडून, म्हणून हे कारवाई करत नाही. आणि म्हणून मी इथं यांच्या दालनामध्ये मुक्कामाला बसलोय. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होत नाही मी इथंच मुक्काम करणार आहे.
सतत आपल्याला पीक विम्याच्या रकमेसाठी हे आंदोलन करावं लागतं, कधी अन्नत्याग करावं लागतं. आज तुम्हाला या ठिकाणी मुक्काम आंदोलन सुरू केलं आहे. यातून ही जे अधिकारी आहेत किंवा पीक विम्याचे जे कंपनी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील काय वाटतं?
नाही, आता हे ढगे साहेब म्हणतात गुन्हे दाखल आम्ही करत नाही, मग याचा अर्थ त्या कंपनीला लुटायचं लायसन दिलेलं आहे. 5 वर्ष कंपनी पैसे टाकणार नाही, मग ते कंपनीचे लाड करायचे का? या विमा कंपन्या सरकारच्या जावई आहेत का? आणि पाठीशी का घालतायत? ती कंपनी अंडरटेकिंग गव्हर्नमेंट जरी असली तरी त्या कंपनीला शेतकऱ्यांना लुटायचं लायसन दिलेलं आहे का? कारवाई झाली पाहिजे. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी या विमा कंपन्यांवर महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत.
अनेक ठिकाणी झालेले आहेत.
इथे का होत नाही काय?
नाही, यांचं म्हणणं आहे आम्हाला करता येत नाही. हे थातूर मातूर आहे हो. यांचं काय त्या कंपनीशी साठलूट आहे, यांनी आणले असतील पैसे त्या कंपनीकडून, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पैसे येत नाही. त्या कंपनीकडून पैसे वसूल करून देण्याची जबाबदारी यांची आहे कृषी विभागाची.
निश्चितच या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जी आहे जोपर्यंत टाकल्या जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याची भूमिका रविकांत तुपकर यांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी भैयासाहेब पाटील आहेत. भाऊ, काय सांगाल, सातत्यानं शेतकरी नेते रविकांत तुपकरांना आंदोलन करावं लागतंय शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, कुठंतरी हे सरकार अपयशी ठरलंय का, काय म्हणाल?
नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशातच शेतकऱ्यांची स्थिती फार वाईट आहे. शेतकऱ्यांचे सुपुत्र, शेतकरी नेते माननीय रविकांत भाऊ तुपकर हे या त्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडत असतात. जीवाची पर्वा न करता शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा एकमेव व्यक्ती महाराष्ट्रामध्ये म्हणजे माननीय रविकांत भाऊ तुपकर आहेत. आणि यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते जेव्हा आंदोलनात उडी घेतात तेव्हा शेतकऱ्याच्या पदरी काहीतरी पडतं. आणि हे लोकही आता नुसतं श्रेयवादाची लढाई, पुन्हा येणाऱ्या निवडणूक आहेत त्या निवडणुकामध्ये श्रेयवाद हे फक्त माननीय रविकांत भाऊ तुपकरांना मिळू नये यासाठी हे सगळं खटाटोप यांचं चालू आहे. परंतु यांना शेतकऱ्यांच्या व्यथा माहीत नाही. माननीय रविकांत भाऊ तुपकर यांनी हा निवडणुकाचा एजेंडा बाजूला ठेवून, सगळे विषय बाजूला ठेवून वेगवेगळे आंदोलन, अन्नत्याग आंदोलन केलं. जीवाची पर्वा न करता त्यांनी 5 दिवस आंदोलन केलं. अशा वेळेस तिथं या ढगे साहेब तिथं बसले होते, आम्ही तिथे होतो त्या स्टेजवर. यांनी मोठमोठे प्रॉमिसेस केले, यांनी वचन दिले की आम्ही असं करतो तसं करतो आणि काहीच केलं नाही. हा एकदम जो नाठाळ माणूस आहे, इथे या शेतकऱ्याचा शासनाचा प्रतिनिधी आहे. या प्रतिनिधींनी आमच्या रविकांत भाऊ तुपकर आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या पीक विम्यासाठी जर शेतकऱ्यांना आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या जीवाची पर्वा न करता रविकांत भाऊ करता आहेत, आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहोत.
निश्चितच या ठिकाणी जे आहे जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ज्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या पीक विम्याच्या रकमा आतापर्यंत मिळालेल्या नाहीत त्या त्वरित मिळाव्यात यासाठी या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि जिल्ह्याभरातील शेतकरी जे आहेत ते या जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाकडे निघालेले असल्याची माहिती या ठिकाणी दिली आहे. दीपक मोरे, नवराष्ट्र, बुलढाणा.
संपर्क करा.